गेल्या आठ दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये आसमानी संकट शेतकऱ्यासह बीड जिल्ह्यातील नागरिकावर निर्माण झालं होतं. त्यामध्ये बीड शहरामधील हॉटेल असतील, घरं असतील, हॉस्पिटल आहेत, अशांना सगळ्यांनाच फटका बसला आहे. मात्र बीड जिल्हा पोलीस दल नक्कीच सगळ्यांच्या संकटाला धावून जात होतं. मात्र ग्रामीण पोलीस स्टेशन आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशन हे अक्षरशः पाण्यामध्ये होते. पोलीस कर्मचारी संकटात सापडला होता, त्यावेळेस मात्र त्यांनाही मदतीची गरज होती. मी माझ्या परीनं मोटरच्या माध्यमातून शिवाजीनगर पोलीस ठाण्याचं पाणी काढण्यासाठी मदत केली. त्याचबरोबर ग्रामीण पोलीस ठाण्यातसुद्धा या मोटरच्या सहाय्यानं, दुसऱ्या मोटरच्या सहाय्यानं जे काही कमरेइतकं पाणी होतं ते काढण्यासाठी सगळ्यांचीच मदत लागली. माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर खऱ्या अर्थानं जे काही चार दिवसापासून पावसामध्ये या बिल्डिंगच्या इमारतीमध्ये पाणी घुसल्यामुळं प्रचंड नुकसान तर झालं आहेच, मात्र काही महत्त्वाचे कागदपत्र असतील, फाईल असतील, इतर कॉम्प्युटर आहेत, हे सर्वांची या ठिकाणी काळजी घेतली जाते, त्याला बाहेर काढलं जाते. आता वाळवण्याचं काम पोलीस कर्मचारी का पाहताना नक्कीच पाहायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यासह पोलीस कर्मचाऱ्यावर सुद्धा संकट आलं होतं, मात्र संकटाच्या टायमाला सगळ्यांनीच मदत करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि संकट काळामध्ये पोलीस जसा तुम्हाला धावून येतो, तुम्हाला मदत करतो, तसंच येणाऱ्या काळात कुठल्याही क्षेत्रामध्ये, कुठल्याही विभागामध्ये, कुठल्याही काळामध्ये पोलिसांना साथ देणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. मी माझ्या परीनं इमानदारीनं जे काही कर्तव्य आहे ते पार पाडणंच, मात्र तुम्हीही पार पाडा आणि बीड पोलिसांना तुम्ही नक्कीच सहकार्य करा, एवढीच अपेक्षा.
वाळण ऑटोमॅटिक थोडं. बघा आमचे हाल.
ये पाणी तुम्ही म्हणता काय उशीर
सगळं महत्वाचं आहे. हे जसं पोलीस स्टेशन स्थापन झालं तसं
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.